मित्रांनो, पितृपक्षात तिथी माहीत नसेल किंवा श्राद्ध करायचे राहिले असेल तर या दिवशी श्राद्ध करावे. मित्रांनो, पितृपक्ष पंधरा दिवसाचा हा पंधरवाडा मानला जातो. पितृपक्ष सात सप्टेंबरपासून सुरू झाले ते एकवीस सप्टेंबरपर्यंत असणार आहे. पौर्णिमा ते अमावस्या असा कालावधी असतो पितृपक्ष करण्याचा आणि यामध्ये येणारा प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो. प्रतिपदेपासून ते एकादशीपर्यंत श्राद्ध करण्यात येतात. आपल्या तिथीनुसार, म्हणजे आपले पूर्वज आपले जेही आहेत आपल्याला सोडून गेलेले, ते ज्या तिथीला गेले आहेत त्या तिथीनुसार त्यांचे श्राद्ध केले जाते, त्यांना तर्पण दिले जाते, घास टाकला जातो. मित्रांनो, परंतु काही लोकांना तिथी माहीत नसते, शहरी भागातल्या लोकांना माहीत नसते किंवा बऱ्याचशा लोकांना तिथी माहीत नसते की श्राद्ध कोणत्या तिथीला करावं. आणि भरपूर लोकांचे चुकून कामानिमित्ताने किंवा कोणतंही पर्सनल काम असू द्या, काहीही असू द्या, त्याच्यानुसार तिथी सुटून जाते की राहून गेलं श्राद्ध करायचं. मग त्यांना असं वाटतं की राहिलं तर राहिलं, मग आता डायरेक्ट पुढच्या वर्षी करू. नाही मित्रांनो, हे चुकीचं आहे. जर श्राद्ध चुकलं असेल, राहिलं असेल तरी एक तिथी मिळते आणि जर तिथी माहीतच नाहीये तरी तुम्हाला एक तिथी मिळते आणि ती तिथी असते अमावस्येची, जिला म्हणतात सर्व पितृदर्श अमावस्या. ही एकवीस तारखेला म्हणजे श्राद्ध पक्ष पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी येणार आहे. सर्व पितृ अमावस्या म्हणजे सर्व पित्रांची अमावस्या, ज्यांचे श्राद्ध राहिले आहेत, चुकले आहे किंवा ज्यांना तिथी माहीत नाही आपल्या पित्रांची, त्या सगळ्यांचे श्राद्ध तुम्ही सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी करू शकता आणि हे सर्व पित्रांना लागू होते. तर जर श्राद्ध राहिले असेल, चुकले असेल, तिथी माहीत नसेल तर एकवीस तारीख लक्षात ठेवा, रविवारची सर्व पितृदर्श अमावस्या आहे. या दिवशी तुम्ही ते श्राद्ध घास टाकू शकता, तर्पण करू शकतात, विधिवत पद्धतीने त्यांना बोलवून तुम्ही अन्नदान करू शकता. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.